हो.
आयुष्यात कोणी रडवलं नको.
काय बोलतेस?
म्हणून माझं.
कांदा सबको रडवता है. काला दिखता है इधर.
हॅलो हॅलो, नमस्कार.
म्हणलं होतं तुला बटाटा करायला सांगायचं नाही.
नाही, बिझी नाहीये, बोला की. बोला, तुमच्याशीच बोलतेय मी. हो, म्यूट केलं कारण इथे घरात ना गडबड गोंधळ आहे. निखिल दादा, घरात ना जाम गडबड गोंधळ आहे, त्यामुळे म्यूट केलं. काही नाही, चहा पित होती, चहा.
किती ओव्हर ऍक्टिंग होते फ्राय.
चहा पित होती. पाच जण आहेत भाई वॉचिंगला. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Hello Shirke, most welcome. किती दिवसांनी एंट्री केली भाई. अरे मुझे आज ही पता चला कि आप बहुत सारे जन के लाइव में घूमते हो भाई. Very nice, very nice. खूप छान. कसे आहात शिर्के?
तिथून
कसे आहात? कमेंट्स करा, कमेंट्स करा. बाबा गाणं आहे चालू आणि.
पप्पांना
मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? हे घ्या.
पप्पा.
शिर्के आहात कुठे, असता कुठे? अरे घूमते हो ले भाई, पता है मुझे, घूमते हो आप. बरं जाऊ दे, घुमा आपण माझ्या पण लाईव्ह मध्ये घुमा हो. हाँ तुम बेचारे हो, बेचारे.
माझ्या चालू करून ठेवा.
काय चालू?
लाईव्ह.
तुला फोन.
करून लागणार. भात आहे ना, भात दुपारी केलेलं तू काय आपण कधी भात डाळ.
बेचारे हो और क्या हो, सिर्फ बेचारे हो क्या?
म्हणजे लोणचं कधी करून खावे लागते. कशाला? भाकरी भाजल्या, त्याला जेवायला.
आता शिर्के, तुमचा पत्ताच नसतो, मग तुमच्यासाठी मोदक कसं बरं ठेवणार मी? तुमचा पत्ताच नसतो.
स्वतः काय करताय मला बोल.
खूप दिवस तुम्ही माझ्या लाईव्हलाच नव्हतात, मग तुम्हाला कसे बरं मी मोदक ठेवणार हो?
करायची का म्हणजे माणसाने काहीच नाही करायचं. टमाटर चटणी खाते का तुला आणते मी मंचुरियन खाल्ली खातो.
बरं, तुमच्या बाप्पाचं, सोसायटीचे जे बाप्पा आहेत असं तुम्ही म्हणालात, ते कसं चाललंय सर्व?
बाई खाती एवढं कशी नेंदती ग पोरगी, शी बाई. माझ्यासाठी नाही बनवतं.
ठीक आहे, ठीक आहे शिर्के, मी अशीच गंमत केली हो, गंमतच केली मी.
तसा गोळा करून आणतो खाईन. पिशवी घेऊन आला तुला.
बरं बरं, ठीक आहे, ओके शिर्के, ओके. बरं शिर्के, अजून बाकी सर्व ठीक आहे का? बरं बरं शिर्के, बोलत जाओ, नाहीतर मग मला असं वाटतं की शिर्के गोईंग असं वाटतं, त्यांनी काहीच दिवस मला सपोर्ट केला आणि निघून गेले असं वाटतं मग मला. बोलत जा, असाल ना तर बोलत जा. ओके ओके, चालेल चालेल.
काय म्हणतात सासूबाई.
मला तुम्ही काल पण नाही दिसलात. आमचे बाप्पा आले होते तेव्हा कुठे होतात तुम्ही? तेव्हा मी इथेच लाईव्ह घेतलं होतं की. मग कमेंट नाही केली ती. तुम्ही तर कमेंट पण करता ना, काल कमेंट पण नाही केली. This is not fair Shirke, cheating. नवी मुंबईमध्ये राहते मी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. हो, त्या दिवशी आम्ही खूप मिस केलं तुम्हाला, ताईनी पण आणि पूजा मॅमनी पण, सगळ्यांनी खूप मिस केलं. शिर्के, चहा चहा झाला का? या चहा घ्यायला.
कमेंट केल्या होत्या का? बरं बरं, ठीक आहे. खूप मोठं नाव असू दे की. कोणाचं मोठं नाव असलं, छोटं नाव असलं तरी आपल्याला काय फरक पडतोय? आपण फक्त येऊन सपोर्ट करायचा. जो तुम्ही सध्या 2-3 दिवस नाही करत आहात Shirke. Cheating, you are cheater, really cheater.
फारच फुगली दिसू लागली. छान फुगा दिसू लागली. छान दिसत होती ती फाट फुगली दिसायला. चांगलं सूट सगळ्यांना.
याच आयडीने आला होतात का? जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. ओके ओके शिर्के, मी चहाच घेतेय. तुम्ही रोज हवेच आहात मला लाईव्हवर, कळलं का? रोज तुम्ही यायलाच पाहिजे लाईव्हवर, प्रश्नच नाही. Because तुम्ही आमचे कुटुंब, माझ्या लाईफचे कुटुंब प्रमुख आहात ना, मग तुमचा याच्यामध्ये सहभाग असलाच पाहिजे. बरं ठीक आहे, पण तुम्ही येऊन ॲटलिस्ट बोलून तरी जा की. हर कोई सुंदर ही रहता है भाई, हर कोई सुंदर ही रहता है. शिर्के शब्द कधीच तुटू देत नाही. चांगलंय चांगलंय. तुटायला नाहीच पाहिजे शिर्के, नाहीच तुटायला पाहिजे. नवी मुंबई, नवी मुंबई.
हाँ, नवी मुंबई से है.
तुझी कोणतरी स्पेशल
शिर्के, तुम्ही माझ्या लाईव्हचे काय म्हणतात, काय आहात? जज आहात, सो तुम्ही असायलाच पाहिजे.
क्लासमेट.
मैं मराठी भाषा समझ रहे हैं. बरं बरं, ओके ओके, अच्छी बात है वाघेला जी, अच्छी बात है. अगर आप मराठी भाषा समझ रहे हो तो वेरी नाइस. अच्छा, आप गुजरात से हो. Okay okay. Operation दिवशीही सपोर्ट केलेला आहे लोकांना, पण लोक तसे नाही निकले. माझ्यावर लाईव्ह घेतल्या. अच्छा, का बरं? तुमच्यावर लाईव्ह म्हणजे काय केलं नक्की?
हा बटाटा खराब झाला.
Okay okay. Comments करा शिर्के, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल.
किसी के बारे में मत पूछो वाघेला जी, वाघेला भाई, किसी के बारे में मत पूछो, क्योंकि उनको नहीं अच्छा लगता है कोई मेरे फैमिली के बारे में बात करे.
नको नखरे करना. तुला मी ना खायला आणतो ना, नको करू नखरे.
सो वीडियोस के बारे में बात करो वाघेला जी. वाघेला जी, मैसेज डिलीट मत करना, डिलीट मत करो.
तोंड आणलंच नाही तुला घरात एंट्री.
कमेंट्स करो, कमेंट्स करो. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
देणारच नाही एंट्री. हो बोलेल जा.
कमेंट्स डिलीट मत करो बाई. शिर्के असाल तर कमेंट्स करा.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
गरम व्हायला लागलं.
पण कमेंट्स तर करा की मी 6:30लाच लाईव्ह चालू ठेवू की बंद करू? 6:30च्या टायमिंगलाच येऊ की लाईव्ह चालूच ठेवू?
मग ते कालचं मंगळसूत्र चांगलं कुठे झालं? ते नाही.
कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
लाव ना.
ओके शिर्के, मी 6:30च्या लाईव्हला परत येते. जस्ट आज मी दुपारची लाईव्ह नव्हतं घेतलं ना, त्यामुळे आता लाईव्ह घेतली. खरं तर मी 6:30च्या लाईव्हला परत येते, म्हणजे आता 10 मिनिटात येतोच मी. या परत लाईव्हला जाऊ नका. ओके, असाल तर हो म्हणा, असाल तर हो तर म्हणा. लॉंगच चांगले वाट.